सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. आपण प्राणायामाबद्दलचे व्हिडिओ पाहत आहोत आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तीन बंधातील पहिला बंध जालंधर बंध पाहिला. बाकीचे दोन बंध आपण नंतर पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही नाडीशुद्धी प्राणायामाबद्दल ऐकलं असेल. नाडीशुद्धी प्राणायामाला अनुलोम विलोम असं सुद्धा म्हटलं जातं. आता नाडीशुद्धी ही कशासाठी केली जाते? असं म्हटलं जातं की आपल्या शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत आणि त्या नाड्यांची शुद्धी करण्याचं काम या नाडीशुद्धी प्राणायामातून केलं जातं. पण त्याच्या आधी आपण पाहूया नाडी म्हणजे काय. नाडी म्हणजे एखादा फ्लो, संस्कृतमध्ये त्याचा अर्थ होतो, किंवा सतत वाहत राहणे, म्हणजे आपल्या तळपायापासून ते आपल्या डोक्यापर्यंत प्राणशक्तीचं वहन करणे. शास्त्रज्ञांनी जसा न्यूक्लिअर शक्तीचा शोध लावला तसं प्राचीन ऋषीमुनींनी साधना करून आपल्या अंतर्गत शक्तीचा शोध लावला आणि या शक्तीचा न्यूक्लिअर एनर्जीचा बाह्य जगात वापर होतो, परंतु जी आपली अंतर्गत जी शक्ती आहे त्या शक्तीचा शोध या ऋषीमुनींनी लावला आणि ती शक्ती स्वतःमध्ये निर्माण करण्याचं सामर्थ्य स्वतःमध्ये आहे हे त्यांनी ऋषीमुनींनी पूर्ण जगाला दाखवून दिलं. तर ही प्राणशक्ती जी आहे या प्राणशक्तीचं जाळं आपल्या शरीरात सगळीकडे पसरलेलं आहे. जसं विद्युत शक्ती ही थर्मल पॉवर स्टेशनमध्ये निर्माण केली जाते, तसं ही प्राणशक्ती आपल्या श्वास उच्छ्वासाच्या द्वारे निर्माण केली जाते आणि तिचं वहन कोण करतं तर या नाड्यांमार्फत तिचं वहन होतं. तर या नाड्या कमळासारख्या असतात. आतून कमळाचं जे देठ असतं तर त्या देठासारख्या आतून पोकळ असतात आणि त्यातून या सगळ्या प्राणशक्तीचं वहन तळपायापासून डोक्यापर्यंत केलं जातं. आणि गोरक्ष आपल्या योग चूडामणी, चांडोक्य या सगळ्या उपनिषदांमध्ये आपल्याला याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणि या नाड्यांद्वारे याचं वहन होतं आणि या नाड्यांमध्ये कुठे विकार निर्माण झाला तर ब्लॉकेजेस होतात असं म्हटलं जातं. आणि ह्या नाडीशुद्धी प्राणायामामुळे ते ब्लॉकेजेस जे आहेत ते दूर केले जातात. आता या नाड्या किती आहेत याबद्दल जर सांगायचं झालं तर असं म्हटलं जातं एकूण 72,000 नाड्या आहेत. गोरक्ष संहिता आणि हठप्रदीपिका या ग्रंथामध्ये 72,000 नाड्या सांगितलेल्या आहेत, परंतु प्रपंचसार तंत्रिका याच्यामध्ये 3 लाख नाड्या सांगितलेल्या आहेत आणि शिवसंहितेमध्ये 3.5 लाख नाड्या आहेत असं सांगितलेलं आहे. असं हे नाड्यांचं महत्त्व आपल्या शरीरामध्ये खूप मोठं आहे आणि या इतक्या लाख नाड्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या आहेत त्या 10 नाड्या आहेत आणि त्या 10 नाड्यापैकी 3 नाड्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि त्या 3 नाड्या म्हणजे इडा, पिंगला आणि सुषुम्ना. इडा नाडी ही डाव्या नाकपुडीशी संबंधित आहे. तिला चंद्रनाडी असं म्हटलं जातं, लुनार नाडी, जी आपल्या शरीराचं बाह्य तापमान कमी करण्याचं कार्य करते किंवा आपल्या शरीराला थंडावा देते किंवा आपल्या शरीराचे हालचाल नियंत्रित करण्याचं ती काम करते. म्हणजे शरीराचे स्नायू, इंद्रिय शिथिल करण्याचं काम ही इडा नाडी करते आणि तिला चंद्राकडून शक्ती मिळते असं म्हटलं जातं आणि ही पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमशी संबंधित आहे. तसंच जी पिंगला नाडी आहे जी उजव्या नाकपुडीशी संबंधित आहे आणि ही पिंगला नाडी हिला सूर्यनाडी असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही सूर्यनाडी ही शक्ती देणारी नाडी आहे, म्हणजे उत्साह, ऊर्जा देणारी किंवा आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारी अशी ही उष्ण नाडी आहे.
पिंगला नाडी ही प्राणशक्ती देणारी आहे, तर इडा नाडी ही मानसिक शक्ती देणारी आहे. तसंच पिंगला नाडी ही शरीरामध्ये उष्णता वाढवते, बाह्य हालचाली, हृदयाचे ठोके वाढवणे किंवा स्ट्रेस वाढवणे किंवा शरीरामध्ये उत्साह, ऊर्जा निर्माण करणे हे पिंगला नाडीचं कार्य आहे. ही सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमशी संबंधित अशी नाडी आहे. तसंच पिंगला नाडी ज्यांची जास्त कार्यरत असते तर त्या व्यक्ती बहिर्मुखी असतात आणि इडा नाडी ज्यांची जास्त कार्यरत असते त्या व्यक्ती अंतर्मुखी असतात, म्हणजे इंट्रोव्हर्ट असतात. आणि तिसरी जी नाडी आहे ती सुषुम्ना नाडी, ती आपल्या मूलाधार चक्रामध्ये सुप्त अवस्थेत असते. जेव्हा योगी लोक साधना करतात, जेव्हा ती साधना आपली वाढते तेव्हा ती सुषुम्ना नाडी जागृत होऊन ती आपल्या स्पायनल कॉर्डच्या मध्ये जी पोकळी असते त्यातून तिचं वहन होतं आणि ती वरच्या दिशेला सगळ्या चक्रांचं भेदन करत वरच्या दिशेला वाहते. ही सप्तचक्रे तुम्हाला माहीत आहेत की मूलाधार, मणिपूर, स्वाधिष्ठान, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि मग नंतर सहस्रार चक्र. या सगळ्या चक्रांमधून भेदन करत ती वर सहस्रार चक्राकडे जाते असं म्हटलं जातं. आणि ती जेव्हा पिंगला नाडी आध्यात्मिक शक्ती आपली वाढते तेव्हा ही सुषुम्ना नाडी ती कार्यरत होते आणि ती जागृत होते आणि त्या चक्रांचं भेदन करत ती सहस्रार चक्रापर्यंत पोहोचते, तेव्हा कुंडलिनी जागृत होते असं म्हटलं जातं. तर असं ह्या तिन्ही नाड्यांचं खूप महत्त्वाचं कार्य आहे. तसंच या ज्या नाड्या आहेत, उजवी नाडी आणि डावी नाडी म्हणजे इडा आणि पिंगला नाडी, तर इडा नाडी आपल्या मेंदूचे दोन अर्धगोल असतात. इडा नाडी ही उजव्या अर्धगोलाचं नियंत्रण करते, म्हणजे मेंदूच्या उजव्या भागाचं नियंत्रण करते. तर जी पिंगला नाडी असते ती मेंदूच्या डाव्या भागाचं नियंत्रण करते. ज्यांची इडा नाडी जास्त कार्यरत असते त्या व्यक्ती उजव्या मेंदूच्या नियंत्रणाखाली असतात, म्हणजे त्या व्यक्ती एखाद्या मानसिकतेला त्वरित प्रतिसाद देतात, त्यांचा सिक्स सेन्स चांगला असतो किंवा त्या इमोशनल असतात, हळव्या असतात, कलाकार असतात, आनंदी स्वभावाच्या असतात किंवा जे काही क्रिएटिव्ह काम करणाऱ्या व्यक्ती असतात त्यांचा डावी इडा नाडी ही जास्त ॲक्टिवेट असते. तसंच पिंगला नाडी ॲक्टिवेट असणारी लोकं त्यांच्यावर डाव्या मेंदूचं नियंत्रण असतं आणि या व्यक्ती थोड्या ॲनालिटिकल असतात किंवा स्ट्रेट फॉरवर्ड असतात, बहिर्मुखी असतात आणि त्या कुणाशी तरी वाद घालणाऱ्या किंवा थोड्याशा रागीट असतात. अशा ह्या दोन्ही इडा पिंगला नाड्यांवर आपल्या उजव्या आणि डाव्या मेंदूचं नियंत्रण असतं. न्यूरोलॉजिस्टने असं सांगितलेलं आहे की स्त्रिया ज्या असतात त्या उजव्या मेंदूच्या असतात आणि पुरुष जे असतात ते डाव्या मेंदूचे असतात. म्हणजे स्त्रिया ज्या या हळव्या जास्त विचार करणाऱ्या असतात, तर पुरुष त्या मानाने कमी विचार करणारे, व्यवहारी विचार करणारे असतात पण व्यवहारी असतात, ते योग्य निर्णय घेऊ शकतात. तसंच ह्या आपल्याला अर्धनारी नटेश्वर डाव्या बाजूला शंकर दाखवलेले आहेत आणि उजव्या बाजूला पार्वती दाखवलेली आहे. तर हे सुद्धा त्यावरून सिद्ध होतं असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. योगामध्ये साधना करण्याचं खरं कारण ह्या सुषुम्ना नाडीला ॲक्टिवेट करणं हे जरी असलं तरी इडा आणि पिंगला या नाड्यांचं आपण कार्यरत करून त्या नाड्या कार्यरत करून आपण आपल्या स्वभावावर नियंत्रण आणू शकतो किंवा आपल्या कामामध्ये आपण बदल करू शकतो. आपल्याला खूप एनर्जी आणि फोर्स लावून काम करायचं असेल तेव्हा आपण पिंगला नाडी ॲक्टिवेट करू शकतो किंवा आपल्याला शांत राहून एखादा अभ्यास करायचा आहे, एखाद्या गोष्टीवर फोकस करायचा आहे, कॉन्सन्ट्रेट करायचं आहे तेव्हा आपण इडा नाडी ॲक्टिवेट करू शकतो. असं हे या तिन्ही नाड्या या आपल्या शरीरामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. शरीर आणि मनाच्या सर्व कार्यावर या नाडी प्रवाहाचा परिणाम होत असतो. जर आपल्याला शारीरिक काम करायचं असेल तर आपल्या प्राणशक्तीचा प्रवाह आपण इडा नाडीतून पिंगला नाडीकडे वळवू शकतो किंवा आपल्याला जर बौद्धिक काम करायचं असेल तर हा प्राणप्रवाह आपण पिंगला नाडीतून इडा नाडीकडे वळवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या नाड्यांवर नियंत्रण करून आपली दैनंदिन कार्य करता येतं. साधारणतः 60 ते 90 मिनिटांच्या अंतराने ही नाडी बदलत असते. जर तुम्ही पाहिलं असे श्वास घेऊन तेव्हा आपल्याला जाणवतं आपली दोन्ही नाकपुडींपैकी कोणती नाकपुडी जास्त कार्यरत आहे. जेव्हा आपल्याला फोर्सफुली एखाद्या उजव्या नाकपुडीतून जर तो प्राणप्रवाह वाहत असेल तेव्हा आपली पिंगला नाडी ही जास्त कार्यरत असते आणि जर डाव्या नाकपुडीमधून तो प्राणप्रवाह जोरात वाहत असेल तर ती इडा नाडी जास्त कार्यरत असते. आणि हे 60 ते 90 मिनिटाच्या अंतराने बदलत असतात आणि आपल्याला जसं कार्य करायचं आहे त्याप्रमाणे आपण या नाड्यांमध्ये सुद्धा बदल करू शकतो. आहे की नाही ही गंमत? तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण आज नाड्यांविषयी इतकी माहिती पुरे असं मला वाटतं. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अनुलोम विलोम किंवा नाडीशुद्धी प्राणायाम कसं करायचं हे पाहूयात. तोपर्यंत आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.